हिंदू धर्मात मुंज का करतात? एक संस्कार, एक प्रवास. नमस्कार मित्रांनो, घरात आनंदाचं वातावरण आहे. देवघरात दिवा तेवत आहे. आईवडिलांच्या डोळ्यात समाधान आहे आणि मधोमध उभा आहे एक मुलगा. आज त्याचं बालपण हळूच मागे पडणार आहे. आज त्याची मुंज आहे. पण प्रश्न असा आहे, ही मुंज नेमकी का करतात? हिंदू धर्मात मुंज म्हणजे फक्त धोतर, जानवे आणि मंत्र नाही. तो आहे मुलाच्या आयुष्याचा एक वळणबिंदू. शास्त्र सांगतात, माणसाला दोन जन्म असतात. पहिला जन्म आईच्या कुशीत होतो आणि दुसरा जन्म ज्ञानाच्या प्रकाशात. मुंज म्हणजे हाच दुसरा जन्म. या दिवशी गुरु मुलाला सांगतो, आजपासून तू फक्त माझा किंवा तुझ्या आईवडिलांचा मुलगा नाहीस, तर तू समाजाचा, संस्कृतीचा आणि धर्माचा वारस आहेस. मुलाच्या खांद्यावर टाकलं जाणारं जानवे हे फक्त तीन धागे नसतात, ते असतात आयुष्यभरासाठीची आठवण. सत्य बोल, संयम ठेव आणि कर्तव्य विसरू नकोस. मुलाच्या हातात दिला जाणारा दंड त्याला सांगतो, जीवनात आधार स्वतःलाच व्हावं लागतं. भिक्षा मागताना त्याला शिकवलं जातं, अहंकार नको, नम्रता हवी. पूर्वी मुंजीनंतर मुलगा गुरुकुलात जायचा, आईवडिलांपासून दूर, पण जीवनाच्या ख्या अर्थाकडे जवळ. आज गुरुकुल नाही, पण मुंजीचा अर्थ अजूनही जिवंत आहे. आजही मुंज मुलाला सांगते, शिस्त म्हणजे बंधन नाही, तीच खरी स्वातंत्र्याची पहिली पायरी आहे. आजही मुंज आठवण करून देते, ज्ञान मिळवणं महत्त्वाचं आहे, पण सत्संस्कारांशिवाय ज्ञान अपुरं आहे. म्हणूनच मित्रांनो, हिंदू धर्मात मुंज केली जाते मुलाला मोठा करण्यासाठी नाही, तर जबाबदार माणूस घडवण्यासाठी. ही मुंज म्हणजे आईवडिलांचं एक शांत वचन, आम्ही तुला संस्कार देतोय, आता जीवनाचा मार्ग तू स्वतः चालायचा आहेस. मुंज हा कार्यक्रम संपतो, पण संस्कारांचा प्रवास त्या दिवसापासून सुरू होतो. धन्यवाद. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच संस्कृतीविषयक माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.
शांतिर्भवतु।
श्रीरस्तु, कल्याणमस्तु, शुभं भूयात्.